तर लास्ट व्हिडिओमध्ये मी माहिती दिली होती मित्रांनो की एका दिवसामध्ये पैसे डबल होऊ शकतात. तर लक्ष द्या, बघा एक्झिकॉम या शेअरचं लिस्टिंग बघा, याच्यामध्ये आता सध्या 243.75 रुपये दाखवत आहे. तर लिस्टिंग बघा, याच्यामध्ये हाय 274पर्यंत हा गेलेला होता 142पासून, जवळपास डबल. ठीक आहे, 86 ते 90%पर्यंत. मी डबलच्या जवळपास बोललेलो होतो, तर सेम म्हणजे बोललेली गोष्ट एकदम खरी ठरलेली आहे मित्रांनो. तर ज्यांना हा IPO मिळालेला होता, आपल्याला नाही मिळाला, ठीक आहे, तर लक्ष द्या, पूर्ण पैसे याच्यामध्ये डबल झालेले. ठीक आहे, 274पर्यंत हा गेलेला होता, जवळपास पैसे डबल झाले, 14,500 हजाराचे जवळपास 25,000 प्लस पैसे झालेले आहेत. तर ज्यांना प्रॉफिट बुक करायचे आहे ते प्रॉफिट बुक करू शकतात किंवा ज्यांना वाटत आहे की लाँग टर्म, तर ते लाँग टर्मसाठी होल्ड करू शकतात. तर एक वैयक्तिक सजेशन जर बोललं की हा घ्यायचा की नाही, तर जसा 233 आहे आणि लिस्ट इश्यू प्राईस किती 150 जवळपास 142, तर जवळपास 200 रुपये किंवा 200पेक्षा कमीपर्यंत जर हा आला तर घेऊ शकतो आपण लाँग टर्मसाठी वगैरे. एक एज्युकेशनल पर्पजसाठी सांगत आहे मी. मी पण जेव्हा वाटेल मला की नाही बा, तेव्हा मी हा शेअर घेईन. आणि याचा ॲनालिसिस वगैरे सध्या कसा आजच लिस्टिंग झाला आहे, त्याच्यामुळे याचे पूर्ण डिटेल्स आपल्याकडे अवेलेबल नसतात. ठीक आहे, तर मी याचे डिटेल्स वगैरे काढून एक छानसा छोटासा व्हिडिओ बारीक एक टाकेनच. ठीक आहे, तत्पूर्वी असेच माझे धमाकेदार व्हिडिओ आणि माहितीस्पर व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आणखी एक दुसरा व्हिडिओ पोस्ट केला होता मुक्का प्रोटीन्स नावाचा, तर त्याचाही बघाल, त्याची जवळपास 150 ते 200 पट, म्हणजे जवळपास 100x. ठीक आहे, म्हणजे 100चे 150 किंवा 200 याच्या मधामध्ये तेही लिस्टिंग होईल, तर त्याचेही 1.5 पट ते 2 पट पैसे होऊ शकतात लिस्टिंगच्या दिवशी. ठीक आहे, तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो.